जयंत पाटलांच्या कितव्या बायकोचं मंगळसूत्र मी चोरलं ते त्यांनी सांगावं असं पडळकर यांनी म्हटलंय. माझ्यावर जयंत पाटील मंगळसूत्र चोरीचा आरोप करतात, त्यांनीच सांगावं मी कितव्या बायकोचं मंगळसूत्र चोरलं असं म्हणत पडळकरांनी पुन्हा बेताल विधान केलंय. तर काही दिवसांपूर्वी त्यांनी जयंत पाटील राजारामबापू पाटील यांची औलाद वाटत नाही असं वक्तव्य केलं होतं. मुख्यमंत्री फडणवीसांच्या तंबीनंतरही पडळकर मात्र आपल्या वक्तव्यावर ठाम असल्याचं त्यांनी आज पुन्हा जाहीर सभेत म्हटलंय.
गोपीचंद पडळकरनं कुठल्या व्यापाऱ्याकडून वर्गणी घेतली का? त्यामधला एखादा व्यापारी घ्या आणि त्याच्यावरती खंडणीचा गुन्हा दाखल करा. अरे जयंत पाटला, तुझ्यासारखा भिकारी अवलाद गोपीचंद पडळकरची नाही. माझ्यात ती धमक आहे कार्यक्रम करायची. तुझ्यासारखी ती अवलाद नाही. तू राजाराम पाटलानं काढलेली अवलाद मला अजिबात वाटत नाही. माझी लढाई प्रस्थापितांच्या विरोधातली लढाई आहे. ज्यांनी कारखाने ढापले त्यांच्या विरोधातली आहे. अरे तुम्ही मला मंगळसूत्र चोर म्हणता, तुम्ही मला मंगळसूत्र चोर म्हणता, मला मंगळसूत्र चोर म्हणता. जयंतरावला माझा सवाल आहे, तुझ्या कितव्या नंबरच्या बायकोचं मंगळसूत्र मी चोरलं सांग लोकांना.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.